आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्याची सुरुवात ही पाच ऑगस्टपासून होत आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवातच सोमवारपासून होत आहे. त्यामुळे बघा, अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला करता येणार आहे. आणि श्रावण महिना म्हटलं की प्रत्येकजण हा खूप भक्तिभावाने शिवशंभो शंकरांची सेवा हा करत असतो. तर बघा, त्यापैकी आता आपल्याला पहिल्या दिवशी जी शिवामूठ असते ती असते तांदूळ आणि आपल्याला तांदळाचा उपाय हा पहिल्या दिवशी पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. तसं बघितलं तर शंभो शंकरांची सेवा आपण जर केली तर ती सेवा कधीच वाया जात नाही. तुम्ही फक्त पाणी जरी अर्पण केलं शिवपिंडीवरती तरी देखील त्याचं तुम्हाला पुण्य फळ हे मिळत असतं. आणि बघा, श्रावण सोमवार आहे त्यामुळे प्रत्येकजण खास सेवा श्रावणातल्या सोमवारी आणि प्रत्येक दिवशी शिवशंभो शंकरांची सेवा करत असतो. त्यामुळे बघा, तुम्हाला काही जरी सेवा करायला मिळाली नाही तरी तुम्ही फक्त जल अर्पण करा आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, त्याचं तुम्हाला नक्की फळ हे मिळतंच. अगदी आपल्या ज्या काही कठीण मनोकामना आहेत किंवा घरामध्ये सुख समृद्धी आपल्या या मंत्रामुळे राहते, आपल्या अनेक अडचणी दूर होतात आणि नेहमी आपल्यावरती शिवशंभो शंकरांचा कृपा आशीर्वाद राहत असतो. त्याचबरोबर तुम्ही शिवपिंडीवरती मध अर्पण करू शकता किंवा तांदूळ अर्पण केले जातात. पहिली असते ती शिवामूठ तांदळाची असते किंवा कच्चं दूध आपण शिवपिंडीवरती अर्पण करत असतो. तर अनेक अशा सेवा भक्तजन करत असतात. पण बघा, काही जर आपण खास उपाय केले तर नक्कीच समजा एखाद्याला कर्ज आहे, खूप खूप कर्जामध्ये बुडालेलो आहोत, तर अशा सेवा श्रावणामध्ये करणं, श्रावणी सोमवारी करणं या नक्कीच चांगलं फळ देऊन जातात. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास खूप मदत होते. तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा बऱ्याच वेळेला काय होतं, आपण पैसे भरपूर कमवतो पण ते पैसे टिकत नाही किंवा आपण म्हणतो ना लक्ष्मीच घरात टिकत नाही आहे किंवा पैसा कमवतोय, प पैसा येतोय पण तो पैसा कसा बाहेर जातो, कुठल्या मार्गाने जातो हे आपल्याला कळत देखील नाही. म्हणजेच काय, आपल्याजवळ जी लक्ष्मी आहे ती वाढत जावी, ती कमी होऊ नये आणि जी असलेली लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी, यासाठी आपल्याला हा खास असा उपाय करायचा आहे. बघा, आपली असलेली लक्ष्मी स्थिर राहणं ती निघून न जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण कमवलेला पैसा जो आहे तो टिकून राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की लक्ष्मी घरात आली पाहिजे, आपल्या आपली सगळीकडून आर्थिक प्रगती झाली पाहिजे, लक्ष्मीने अखंड वास आपल्या घरी केला पाहिजे, पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी अवश्य तुम्ही हा उपाय करा. तुमचे पैशाचे जे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, ते हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसतील. त्यामुळे हा श्रावण महिना जो आहे श्रा तर पहिल्या सोमवारपासून तुम्ही प्रत्येक सोमवारी म्हटलं तरी हा उपाय करू शकतात. असं काही नाही की पहिल्या सोमवारी करावा, तर तुम्ही प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी आणि वर्षभर जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील तुमच्या घरामध्ये आर्थिक तंगी भासणार नाही, आर्थिक प्रगती तुमची होत जाईल. तर आपण बघूया की उपाय आपल्याला काय करायचा आहे. आता बघा, ही जी सेवा आहे ती तुम्ही मंदिरामध्ये चालेल, खूप उत्तम. जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन ही सेवा करता आलं तर, किंवा तुम्ही घरात करू शकता. आपली जी शिवपिंड असते घरामध्ये तर तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त पूर्ण श्रद्धेने मनोभावे ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला पिरियड्स असतील, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तर बघा काय करायचं आहे आपल्याला घरी किंवा शिवमंदिरामध्ये जेव्हा आपण ही सेवा करणार आहे तर मंदिरामध्ये तर दिवा प्रज्वल प्रज्वलित केलेला असतोच, पण घरी करणार असू तर दिवा आधी प्रज्वलित करा. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे फक्त पाण्याचा तरी अभिषेक करून घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं एकशे आठ वेळा जप करा. जपमाळ तुम्ही आणू शकता किंवा नसेल तर पाच मिनिटं दहा मिनिटं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हातामध्ये एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. म्हणजे उपायासाठी ना तुम्ही जर हा उपाय करणार असाल श्रावणामध्ये तर पावशेरभर तांदूळ तुम्ही विकत आणा, चांगले नवीन तांदूळ आणा, अखंड असे तुटलेले नाही,
किंवा जे तुकडा तांदूळ असतात ते आपल्याला घ्यायचे नाही, तर चांगले अखंड तांदूळ तुम्ही या उपायासाठी श्रावण महिन्यामध्ये आणून ठेवा. त्यातले एकवीस तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि तुम्ही दर सोमवारी देखील हा उपाय करू शकता. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही हे तांदूळ आणून ठेवू शकता. तर असे अखंड तांदूळ एकवीस घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही मूठ बंद करा किंवा असेच तुम्ही हातावरती ते तांदूळ ठेवा आणि त्यानंतर आपल्याला सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आहे. हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्यामुळे आपल्याला हा मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर हातातील ज्या एकवीस तांदूळ आहेत ते तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत.
तुम्ही सोळा वेळा हा मंत्र म्हणण्यासाठी जपमाळ घेऊ शकता किंवा मग धान्य घ्या. तुम्ही सोळा तांदळाचे दाणे तुम्ही तिथे शेजारी ठेवू शकता आणि अशा प्रकारे सोळा वेळा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आता जेव्हा आपण शिवपूजन करत असतो तेव्हा आपल्याला पार्वती मातेचं देखील पूजन हे करायचं असतं आणि पार्वती माता म्हणजेच साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे बघा आपल्याला असा हा कमलात्मक मंत्र म्हणून एकवीस तांदूळ जे आहेत ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या घरामधील दारिद्र्य गरिबी निघून जाते. त्याचबरोबर ज्या काही आर्थिक समस्या आपल्याला येत आहेत त्या देखील दूर होतात. एवढा हा प्रभावी मंत्र आहे, माता लक्ष्मीचा मंत्र आहे. म्हणजेच काय तर आपण या सेवेमध्ये भगवान शिव शंभो शंकरांचा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय हा प्रभावी मंत्र तर उच्चारतच असतो. त्याचबरोबर त्याचबरोबर पार्वती मातेचा मंत्र म्हणजेच माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तो देखील इथे आपण उच्चारत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही अलक्ष्मी असते ती निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. ज्या काही आर्थिक तक्रारी किंवा आर्थिक प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये येत आहेत ते देखील दूर होतात. जर तुम्ही तुमच्यावरती कर्ज असेल तर ते देखील हळूहळू दूर होतं किंवा काहीतरी मार्ग तुम्हाला त्यातून सापडतात. व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर तो देखील हळूहळू चांगला चालू लागेल. असा हा प्रभावी असा धनप्राप्तीसाठी किंवा आर्थिक प्रगतीसाठी उपाय आहे. आणि हा उपाय तुम्ही आधी मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी, त्याचबरोबर वर्षभरात तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी हा उपाय केला तरी देखील नक्कीच तुमची आर्थिक प्रगती होऊ शकेल असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तरी हा उपाय करा आणि जमत असेल तर नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला प्रभाव जाणवेल. आता दुसऱ्या दिवशी या अर्पण केलेल्या एकवीस तांदळांचं काय करायचं, तर तुमच्या घरातील जी कोणती कुंडी असेल तर त्या कुंडीतल्या मातीमध्ये तुम्ही त्या अक्षता ठेवू शकता किंवा पाण्यात, वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. पण तुळशीमध्ये या अक्षता आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर एकवीस तांदूळ घेतलेले असताना उपाय करताना त्याला हळद कुंकू काहीच लावू नका, कारण शिवपूजनामध्ये पांढरे तांदूळच वापरले जातात, त्याला हळद कुंकू लावायचं नाही.
याचबरोबर तुम्ही श्रावणी सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये शिवशंभो शंकरांची शिवस्तुती म्हणू शकता, ऐकू शकता किंवा शिवलीलामृतातला अकरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. तर एव एवढ्या आपल्याला सेवा जमतील तेवढ्या करायच्या आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय काय आहे तो कळेल आणि सर्वजण श्रावणी सोमवारी हा उपाय करू शकतील.